बोंडे नवेगाव बांध येथे तान्हा पोळा उत्साहात, बालगोपालांचा उत्स्फूर्त सहभाग. शेतीची शान बैलाच्या जोडीने, शेतकऱ्यांचे सुख नांगराच्या ओढीने. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोंडे नवेगाव बांध येथे दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी बोंडे नवेगाव बांध गावात वीस वर्षांपासूनची अखंड परंपरा जपत तान्हा पोळा सण दिमाखात साजरा करण्यात आला. गावात सकाळपासूनच मंगलमय वातावरण असून सर्वत्र आनंद व उत्साहाचे वलय पसरले होते. छोट्या शेतकऱ्यांनी सकाळी आपल्या नंदी बैलांना आंघोळ घालून रंगीबेरंगी शृंगार केला. हळद, कुंकू, गंध याने लाडीक सजावट करून पायांमध्ये गजरे, मानेवर फुलांचे हार तर शिंगावर रंगीबेरंगी कपडे व झेंडूच्या माळांनी सजवले. काही बैलांच्या शिंगांना चांदीचे गोंडे लावले गेले होते. त्यामुळे संपूर्ण गावभर नंदी बैलांच्या सजावटीचा थाट पाहून नागरिकांची नजर खिळून गेली. दुपारी काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीत गावातील महिला पारंपरिक नऊवारी परिधान करून सहभागी झाल्या. ढोल ताशांच्या गजरात, लेझिमच्या तालावर आणि करमणुकीच्या गाण्यांवर तरुणाई थिरकली. छोट्या बालगोपाळांनी कृष्ण, बलराम, गोपा गोपाळ वेश धारण करून सणाची शोभा वाढवली. त्यांच्या निरागसतेतून तानापोळ्याची खरी झलक उमटली. संध्याकाळी ग्रामस्थांनी सामूहिकरित्या तानापोळ्याचे पूजन करून बैलांच्या श्रमांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. शेतीचे मुख्य बळ म्हणजे बैल. त्यांच्या श्रमाशिवाय शेतकऱ्याचे जीवन अशक्य आहे. या श्रद्धा भावनेतून हा सण साजरा केला जातो. या प्रसंगी गावातील महिला मंडळांनी पारंपरिक गीते सादर केली तर तरुणाईने सांस्कृतिक कार्यक्रमांमधून ग्रामदैवताचे व पारंपरिक वारशाची माहिती सांगितली. तान्हा पोळा उत्सवाची स्थापना सन दोन हजार पाच पासून करण्यात आली असून यंदा उत्सवाचे आयोजन अध्यक्ष अशोक हांडेकर, सचिव दिलीप बाळबुद्धे, सहसचिव रेशीम काशीवार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या सोहळ्यासाठी सहयोगी सदस्य म्हणून नीलकंठ परशुरामकर, हरेश काशीवार, पुरुषोत्तम पंधरे, गुलाब परतेके, भूपेश काशीवार, नाजूक राऊत, पितांबर काशीवार, ओमप्रकाश काशीवार, अजित काशीवार, नीलाराम कोरचे, अनिल हांडेकर आणि आनंद काशीवार यांनी मोलाचे योगदान केले. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास, गोंदिया.